परंतु साधी कॅरी बॅग मिळत नाही तो आहे जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा कोशिंदा आहे म्हणून मी चिखलोड येथील इयत्ता नवीची विद्यार्थिनी कोमल रत्नात्रि माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद, आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी या तुमच्या समोर विषय मानते शेतकरी राजा उभ्या जगाचा पुशिंगा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर वा, काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मादराने बोलला ओहो खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मादराने बोलला धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना, हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला अहो आभार मनापासून आभार म्हणत मना, हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला तसंच साहेबांचे तंबा कुमार त्या पाठीमागच्या शिपाई बोलला अय गैवान्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहीत नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच तोलत नाही आणि खडी साखर सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेला खडी साखर खाल खाना बसाल का आणि फुल्ल झालेल्या डेअरी मध्ये अजून खायची ताकद असाल का हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात घेऊ फाईल मंजुरी खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पणात हरभरा पेरेल पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हफ्ता ठेवणार नाही ठरलेला हफ्ता ठेवणार नाही चालत चालत आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे चालतंय सईशिवाय फाइल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपले सईशिवाय फाइल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी मळलेला हात शिपायाने पटकन झटकला ओहो साहेबांच्या तंबाखू साठी हात शिपायाने पटकन झटकला अन 10000 च्या फाइली पाई 50000 द्यायला लागून सखाराम झाडाले जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाड्या विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे कळालेलं प्रेम ते बाया बापड्यांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर या जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगावलं नाही साजिकच ना माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकच माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्यूटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काय कमी असतं आपल्या जगाला पोहोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने ने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारत रत्न दिला परंतु माझा बाप हा बाण तर तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारत रत्न तर सोडाच साधं गुलाबाच फुल कोणी दिलं नाही मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिरची लागतात बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराला केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आली सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली